नमस्कार. हिंदूंचा अतिपवित्र असा महिना श्रावण महिना आणि या महिन्यामध्ये वरुण राजा तर अतिशय अशा उत्साहाने त्याची वर्षा होत असतो आणि याच आनंदामध्ये दुगिनी करण्यासाठी महिलांचा जो मंगळागौरी खेळ मंगळागौरीचा हा स्वानंद हॉलमध्ये आयोजित करण्यात आला होता आणि त्या आयोजनाची सर्वस्वी जबाबदारी अंबरनाथ येथील भारतीय जनता पक्षाचे आप्पा कुलकर्णी आणि त्यांना सर्व सहकार्य करणाऱ्या डॉक्टर रोजलिन फर्नांडिस, वृंदा पटवर्धन, स्वप्नाली शिंदे, कुसुम ताई अशा सर्व भगिनींनी त्यामध्ये अतिशय मेहनत करून हा कार्यक्रम यशस्वी केला आणि असंख्य असे गट या मंगळागौरीचा खेळ मंगळागौरीच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी भाग घेतला आणि त्यांनी त्यांची अदाकारी पार पाडली. त्यांना मोठ्या प्रमाणावर बक्षिसंसुद्धा देण्यात आली. मी या सर्व भगिनींचं कौतुक करतो आणि त्यांना परत सगळ्या शुभेच्छा देतो, मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय maharashtra.